नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या चॅनलला. आज परत एकदा आम्ही जातोय ओव्हलला, म्हणजे CSTला. आता थोडक्यात पोचलोय आम्ही आणि हे आहेत आपले परेश वगैरे, रित्या वगैरे. आणि आज आपला आमच्या आयकॉनचा बड्डे आहे आणि सेलिब्रेशन वगैरे करणार आम्ही. आता आमच्या ब्लॉगमध्ये आलेले आहेत शंकर दादा, टी शर्ट स्पॉन्सर केलेले. अजून काय, आज पहिल्यांदा आमच्यात खेळायला आले.
होय रे, बोलवलं मला आज केलं.
मग आता काय फायनल येणार अशी वाटते. 6 बॉल 6 सिक्स. आता पोचलोय ओव्हरला. हे बघा मॅच चालू. फर्स्ट मॅच चालू झाली, सेकंड इनिंग आहे. 6ला 6 पाहिजे. दुसऱ्या ओव्हरला शंकरदान 10 रन मारले, 1 सिक्स 1 चौकार. 6 चेंडू 4 धावा. हे सर्वेच आउट आहे. 4 चेंडू 4 धावांची गरज. रनआउट झाला आता पण. आता जातोय तो जयदीप. 4 चेंडू 3 धावांची गरज. मॅच जिंकलो. याच प्रकारे जयदून मॅच जिंकवली, जयदीपनी मॅच जिंकवला. शंकरदा बॅटिंग, 15 रनाची बारी खेळून आमचा शंकरदा एकदम ऑन फायर आहे. एक मॅच जिंकलोय आता. आता दुसऱ्या tournament ला जातोय आम्ही.
tournament त्यांच्याबरोबर लागली होती, सेकंड मॅच पण त्यांच्याबरोबर लागते. सेकंड राऊंडवर आता ते टॉस विन झालेत, आता त्यांच्यावर आहे, त्याने फिल्डिंग घेतलं ना, आता आमची बॅटिंग येते. सगळी टीम सज्ज आहे आमची. श्रेयान, तुला कसं वाटलं मॅच जिंकल्यावर?
मला खूप आनंद वाटतोय. पहिली मॅच आम्ही जिंकलो आता. आता परत दुसऱ्या ग्राउंडला चाललो आम्ही खेळण्यासाठी. ती पण आम्ही जिंकायचा प्रयत्न करू, चांगला गेम करू.
या ग्राउंडवर मॅच खेळतो आम्ही. श्रेयान, तुला कसं वाटलंय?
मला खूप बरं वाटलंय.
आणि आहे का, आज आमच्या आयकॉनचा बड्डे आहे. आयकॉन, तुला आपल्या बड्डेबद्दल तुला wish you many many happy of the day.
Thank you भाई, thank you.
तुला कसं वाटतं आपल्या टीमबद्दल? एक खंबीर टीम झाली आपली.
मी सध्या आता आजारी आहे, पण मला खूप बरं वाटतंय की एक चांगली टीम आपण ओपन केली, चांगल्या प्रकारचा गेम होतोय आणि असंच सहकार्य करत राहा आणि असंच आपण चांगल्या प्रकारे एक क्रिकेट म्हणून एक चांगला खेळ खेळू आणि एक चांगला प्रयत्न करू की नंबर मारायचा.
हां,
आणि आज माझा बड्डे देवेंद्र आजगोलकर उर्फ शंकर.
आपण ही मॅच कोणामुळे जिंकलोय? तुम्हाला मॅच म्हणजे हाफ टाईम मी दाखवेन तुम्हाला कसं झालंय ते.
आणि आज
आणि बिटकॅन काय कॅच घेतला आणि भाई काय सांगू, नियासने फिल्डिंग फालतू गेला.
भाई
आता नेक्स्ट मॅच तुम्हाला दाखवतो आता दुसऱ्या ग्राउंडवर. बोल ना प्रजय भाऊ, काहीतरी बोलतोय.
आज माझा बड्डे पण आहे आणि आज आम्ही इथे दोन tournament पण खेळतोय. तर माझी एक इच्छा असेल की आज बक्षीस पण भेटू दे आणि माझ्या बड्डेची पण पार्टी सोबतच सर्व होईल.
हां
Best of luck.
चला, आता नेक्स्ट मॅच भेटू आपण. मित्रांनो, आता मी एका साईडला फायनल म्हणजे सेकंड नंबर आला एका साईडला, आणि आता एक साईडला आमची फायनल आहे. हातातली मॅच गेली ही पण. आता हे सगळे नाराज झाले. दुसरा नंबर झाला आहे आता फिक्स. आता परत फायनल आहे त्या साईडला, तर त्या साईडला आम्ही जिंकण्याचा प्रयत्न करू. बघू आता, सगळी चर्चा चालू आहे. खूप आनंद आहे, लय मजा आली. पण नेक्स्ट संडेला जे टीम होती ना ती सेमीफायनलला आली होती आमच्यासोबत आणि त्यांना हरवलं आम्ही. आता आम्ही सेकंड tournament ला जातोय, म्हणजे आता त्या साईडला फायनलला. आता बक्षीस वितरण समारंभ चालू आहे. ह्या टीमने मॅच ठेवली होती, ह्या आमची टीम आणि फर्स्ट नंबर आलेले.
सगळ्यांना विचारा.
त्यांचे मी आभारी, त्यांचे मी वाघजाई देवी क्रिकेट संघ या संघाकडून आभार मानतो. तसेच.
तसेच देणगी स्वरूपात आम्हाला देणगी दिली, त्यांचे आम्ही आभार मानतो.
ही ट्रॉफी आहे. आजचा आमचा जानेमनी बॅट्समन.
फलंदाज, गोलंदाज, आरामाची गरज आहे मोहित डॉक्टरला.
कामाची गरज आहे की काय आहे? बक्षीस वितरण कार्यक्रम चालू झालेला आहे आता. Birthday boy.
या स्पर्धेतील चौथा नंबर आलाय तो वीर बॉईज कलबट सर्वेश.
जी लास्ट टाइम संडेला फायनल मारली ती टीम आहे. वीर बॉय कलंबट. तिसरा नंबर आहे तनाळी विठ्ठल रखमाई.
हे त्यांच्या टीमचं नाव आहे.
वीर बॉय तनाळी.
चला ए ऐकताव काय? ए कोण करून
गावदेवी सुंकाई या आहे. आमची टीम सेकंड नंबर आलाय. संग्राम धर, मला पण जाऊन दे.
ए हे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना.
अरे फलंदाज गोलंदाज
चल चल जातो. Thank you. उत्कृष्ट गोलंदाज.
Best batsman. आता त्या साईडला आमची मॅच चालू झाली, फिल्डिंग आली, एक ओव्हरची मॅच आहे. सगळे लय खुश आहेत. बोला काय बोलतो?
बोला. सुंकाई देवी माते की जय. बोले बाबा की जय.
आता आमची फायनल चालू झालेली आहे.
आता मी पण आता
आमचा दादा पण आलाय. आज जामच खुश आहे.
आता 2 नंबर बसलाय, आता जामच खुश आहे मी.
चला आता फायनल झाल्यावर सांगू तुम्हाला.
इकडे काय होते बघूया मग आता मग
आता आलाय तो सेकंड नंबर परत एकदा. फायनल काही समजतच नाही, आम्ही फायनल हारतो कसे ते. आता 6 बॉल 8 नाही आले.
चांगले केलं म्हणून
आपली स्टॅमिना संपला.
ए म्हणून सांगते.
मी सांगता 2 नंबर आले नाचा, तो व्हिडिओ काढते नाचा.
ए होय, नाचा.
हे गोल नाचा. फोटोशूट चालू आहे 2 ट्रॉफ्यांचा. संग्राम फोटोग्राफर आहे. आता सगळे आमची टीम आहे इकडे, ही सगळी.
A few moments later.
हा. Happy birthday Prajay icon. Next संडेला पण परत येणार आम्ही खेळायला.
डबल धमाका मारलेला आहे, डबल धमाका, दोन्ही साईडनी 2-2 नंबर.
आता आपण भेटूया नेक्स्ट ब्लॉगला. चला तर बाय.
लाईक, सबस्क्राईब
आणि शेअर करायला नका.
विसरू नका.